आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. गंगाखेड येथे जनाई चषक दोन हजार चोवीस संपन्न. संत जनाबाई महाविद्यालय संचलित रायझिंग क्रिकेट अकॅडमी गंगाखेड यांच्या वतीने अंडर चौदा खेळाडूंच्या जनाई चषक दोन हजार चोवीस क्रिकेट चषकचे आयोजन करण्यात आले होते. जनाई चषक स्पर्धेतील बीड, परभणी, परळी, अंबाजोगाई, नांदेड, गंगाखेड येथील एकूण आठ निमंत्रित संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेतील संघामध्ये साखळी सामने खेळवले असल्यामुळे स्पर्धेतील विजेता संघ तुळशी क्रिकेट अकॅडमी परभणी तर उपविजेता जोशी क्रिकेट अकॅडमी परळी यांनी पटकाविले. स्पर्धेतील अंतिम सामन्यातील सामनावीर रुद्राक्ष बाजपेयी तर मालिकावीर Shreyas Khatal, best batsman Rudraksh Bajpai, best bowler Adarsh Kadam यांनी पारितोषिके मिळवली. विजेत्यांना पंडितराव चौधरी, प्रा. राजेश भालेराव, किशोर तमखाने, प्रा. रासवे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. स्पर्धक खेळाडूकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हारी शिवरकर साहेब, पंडितराव चौधरी यांच्याकडून पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. यामध्ये किशोर तमखाने, उमेश तुपे, शंकर मुळे, ॲडव्होकेट अनिल पाटील, प्रा. रमेश काळे आदींनी विविध पारितोषिके देऊन खेळाडूंना प्रोत्साहन दिले, तर स्पर्धकांना ट्रॉफी प्रशांत वाघमारे यांच्या वतीने देण्यात आली. पंच म्हणून विवेक भंडारी, वेदांत महाजन, देवेंद्र पाटील, एस सोनवलकर, शंतनू मुळे यांनी कामगिरी बजावली. संपूर्ण स्पर्धेदरम्यान उन्हाचा कडाका पाहता खेळाडूंना स्वच्छ पाणी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अथर्व महाजन, बॉबी बोबडे आदींचे सहकार्य लाभले. ही स्पर्धा परिसरातील उदयोन्मुख खेळाडूंचे मनोबल वाढवण्याच्या करिता नक्कीच महत्त्वाची राहील. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.